जगात मंदी आणि भारतात ओतला गेला पाण्यासारखा पैसा. मेट्रो कनेक्टिव्हिटी, एक्सप्रेसवे हा परिसर ठरतोय सोन्याची खाण. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. भारतीय रिअल इस्टेट आता जागतिक स्तरावर आपली वेगळी ओळख निर्माण करत आहेत. देशातील रिअल इस्टेट भरभराटीला येत असताना गुंतवणूकदाराचा रसही वाढताना दिसत आहे. नाईट फ्रँक अलीकडेच याबाबत एक अहवाल जारी केला, ज्यानुसार आर्थिक वर्ष 2026च्या तिसऱ्या तिमाहीत भारतातील घराच्या किमतीमध्ये वार्षिक 9.6% वाढ नोंदवली गेली, ज्यामुळे भारत जागतिक स्तरावर 10व्या क्रमांकावर पोहोचला. भारतीय रिअल इस्टेटचा डंका. इतकंच नाही तर भारताने प्रथम जगातील टॉप 10 गृहनिर्माण बाजारांमध्ये स्थान मिळवले असून या यादीत स्थान मिळवणारा भारत आशिया पॅसिफिक प्रदेशातील एकमेव देश आहे. तसेच भारतातील मालमत्तेच्या किमती अमेरिकेपेक्षा 7 पट जास्त आहेत. गेल्या काही वर्षात जागतिक बाजारात घराच्या किमतीत सरासरी वाढीचा दर मंदावला असला तरीही भारतात वाढीचा वेग खूपच मजबूत राहिला असून यामध्ये दिल्ली एनसीआरचा सर्वात मोठा वाटा आहे. गेल्या वर्षी दिल्ली एनसीआर मधील घराच्या किमती देशातील इतर प्रमुख शहरांपेक्षा अंदाजे 19% वाढल्या आहेत. उत्कृष्ट रस्त्याचे जाळे, मेट्रो कनेक्टिव्हिटी, एक्सप्रेसवे आणि मुबलक रोजगारांच्या संधीमुळे लोकांमध्ये या प्रदेशात स्थायिक होण्याचे आकर्षण वाढत असून गुरुग्राम, नोएडा आणि greatar noida सारख्या भागातही असाच ट्रेंड दिसून येत आहे. त्याचवेळी अहवालात पुढे खरेदीदार 1 कोटीची किंमत असलेली मालमत्ता शोधत असल्याचेही समोर आले आहे. अशा घरांची विक्री आता एकूण विक्रीच्या जवळपास निम्म्यावर पोहोचली असून लोक आता परवडणाऱ्या घरापेक्षा उच्च दर्जाची घरं, वेळेवर वितरण आणि मजबूत वित्तपुरवठा पर्यायांना प्राधान्य देताना दिसत आहेत. एकूणच नाईट फ्रँकच्या अहवालातून भारतीय रिअल इस्टेटचा आता मजबूत झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. दिल्ली एनसीआरची चांगली कामगिरी आणि देशभरातील मजबूत मागणी पाहता 2026 आणि त्यानंतरही या क्षेत्राची मजबूत वाढ सुरू राहण्याची अपेक्षा आहे. दिल्ली एनसीआर सोबत इतर प्रमुख शहरांपैकी हैदराबादमध्ये घराच्या किमती 13%, बेंगलोरमध्ये 12% आणि मुंबईत 7% वाढल्या आहेत. म्हणजे जवळजवळ सर्व प्रमुख शहरांमध्ये घरे महागली आहेत आणि खरेदीदाराचा विश्वास अजूनही मजबूत आहे. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात ब्रिटनमध्ये मालमत्तेच्या किमती 2.2% वाढल्या असताना कॅनडा आणि चीनमधील रिअल इस्टेट मार्केट अजूनही मंदीचा सामना करावा लागत आहे. चीनी रिअल इस्टेट बाजारात मालमत्तेच्या किमती -5.5 टक्क्यांनी घसरल्या आहेत.